karjat तालुक्यातील Umroli आशाणे परिसरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढत असून याच पार्श्वभूमीवर एका पिसाळलेल्या भटक्या कुत्र्याने परिसरातील नागरिकांवर हल्ला केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या हल्ल्यात प्रसाद लोंगले, नागो घारे यांच्यासह समृद्धी कॉम्प्लेक्स येथील 12 वर्षीय अल्पवयीन मुलगा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना शनिवार 3 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. सदर पिसाळलेल्या कुत्र्याने अल्पवयीन मुलाच्या गालाचे चावा घेतल्याने तो गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर लोंगले आणि घारे या व्यक्तीच्या कुत्र्याने पायाला हाताला चावा घेऊन अक्षरशः लचके तोडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. जखमी व्यक्तींना देखील उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. आतापर्यंत 3 जखमींची नावे समोर आली असली तरी प्रत्यक्षात आणखी 5 ते 6 नागरिक या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. भटक्या कुत्र्यांच्या अचानक हल्ल्यामुळे नागरिक घराबाहेर पडण्यासही घाबरत असून लहान मुले, वृद्ध व महिलांमध्ये विशेषतः भीती निर्माण झाली आहे. दरम्यान परिसरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायतीने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. कुत्र्यांचा बंदोबस्त, पकड मोहीम तसेच लसीकरण व निर्बंधात्मक कारवाई त्वरित राबवावी, अन्यथा भविष्यात आणखी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशाराही स्थानिकांनी दिला आहे.